हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
संविधान रक्षक ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी याचा या जातीवादी सरकारनं जीव घेतलेला आहे. त्याची मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे. आंबेडकर चळवळीचे महाराष्ट्राची बुलक मैदानी तोप, माझे नेते, सर्वांचे नेते, लोकनेते विजय वाकोडे साहेब या गोष्टीमुळे त्यांना सुद्धा हृदयाचा झटका आलेला आहे. आणि ज्या लोकांना सरपंच संतोष देशमुख यांचा सुद्धा खून केला, या भारतीय आम्हाला रस्त्यावर झकमारा करत पाय पाय येण्याची वेळ आली नसती, पण या जातीवादी मनुवादी सरकारला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च पाय पाय मंत्रालयावर धडकणार आहे आणि जातीवादी मनुवादी सरकारच्या छाताडावर धडाधडा नाचल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी आंबेडकरी जनतेकडून परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग मार्च. शहीद विजय वाकोडे, शहीद सोमनाथ सूर्यवंशी व स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी परभणी जिल्हा आंबेडकरी चळवळीच्या वतीने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला न्याय द्या नाहीतर आमचा जीव घ्या असे म्हणत परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग मार्च निघाला असून आज दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता आसनगाव येथे पोहोचला होता. सदर लॉंग मार्च हा मागील अठ्ठेचाळीस दिवसांपासून निघाला असून हा लॉंग मार्च कुठल्याही प्रस्थापित खासदार किंवा मंत्र्यांकडून एकही रुपया न घेता कष्टकरी गोरगरीब जनतेच्या कष्टाने कमविलेल्या एक एक रुपया घेऊन वाटचाल करीत आहे. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी निघालेला हा लॉंग मार्च सुधीर साळवे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई मंत्रालयाकडे वाटचाल करत आहे. लॉंग मार्च संयोजक विश्वजित वाघमारे, श्रीकांत कांबळे, पुष्पक भोसले, सागर मुंडे, सोनू भराडे, संजीवनी भराडे, चंद्रकांत वावळे, सुशीला निसर्गर, साबळे आई, विमल लहाने आदी भीमसैनिक तसेच रमाईच्या लेकी या लॉंग मार्चमध्ये सहभागी झाल्या आहेत.
जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है,
और जब तक सूरज चांद रहेगा
बाबा तेरा नाम रहेगा,
जब तक सूरज चांद रहेगा
बाबा तेरा नाम रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो.
डॉक्टर बाबा आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबा आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. संविधान रक्षक शहीद भीम सैनिक सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांची हत्या करणारा आरोपी पी आय अशोक घोरबांडला फाशीची शिक्षा. आरोपी पी आय अशोक घोरबांडला फाशीची शिक्षा. शहीद प्रांतर लोकनेते विजय बाबा वाकोडे साहेब अमर. डॉक्टर बाबा आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने रमाई, सावित्री, भीमाई, जिजाऊच्या लेकींचा ऐतिहासिक लॉंग मार्च परभणी येथून निघलेला आहे. या जातीवादी मनुवादी सरकारचं गेंड्याच्या कातडीवाणी कातडं झालेलं आहे, म्हणून ते आंबेडकरी समाजाच्या मनातला आंबेडकरी समाजाविषयीचा पूर्वीचा अकस्मात भाव मनामध्ये घेऊन हे जातीवादी मनुवादी देवेंद्र फडणवीस सरकार आमच्याकडे कानाडोळा करत आहे, आमच्याकडे लक्ष देत नाही. या लॉंग मार्चच्या माध्यमातून आम्ही जो आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचार झालेला आहे, परभणी येथे ज्या हरामखोर पोलीसवाल्यांनी आमच्या वच्छला मानवते नावाच्या महिलेला केवळ कोम्बिंग ऑपरेशन होत असताना ती ड्युटीहून आल्यानंतर शूटिंग काढू लागली, म्हणून त्या मायमाऊलीला शूटिंग का करायलीस म्हणून या जातीवादी हरामखोरी प्रशासनानं मारलेला आहे. आणि एका महिलेला मारत असताना तिला पंधरा पोलीसवाल्यांनी, मी परत एकदा सांगतो, तिला पंधरा पोलीस पुरुष पोलीसवाल्यांनी रिंगण करून मारलेलं आहे. या हरामखोर जातीवादी सरकारनं आंबेडकरी चळवळीचे मनसुबे कुठेतरी हाणून पाडण्याचं काम करत आहेत. या संविधानाच्या रक्षणात आमच्यापैकी एक असलेला संविधान रक्षक ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी याचा या जातीवादी सरकारनं जीव घेतलेला आहे, त्याची मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे. आंबेडकर चळवळीचे महाराष्ट्राची बुलक मैदानी तोप, माझे नेते, सर्वांचे नेते, लोकनेते विजय वाकोडे साहेब, या गोष्टीमुळे त्यांना सुद्धा हृदयाचा झटका आलेला आहे. आणि ज्या लोकांना सरपंच संतोष देशमुख यांचा सुद्धा खून केला, या भारतीय असण्याचं आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की आपण सर्व भारतात राहतो, लोकशाहीमध्ये नांदतो. पण किती खेदाची दुर्दैवाची बाब आहे की या ठिकाणी आमच्यासोबत माता भगिनी आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत. आपण बघत आहात आमच्या पायाला फोडं आले, आमच्यापैकी कित्येक महिला दवाखान्यात ॲडमिट आहेत. आताच तुम्ही येण्यापूर्वी पंधरा मिनिटाखाली सुनंदाताई सोनकांबळे यांना चक्कर आली म्हणून संजीवनी भराडे आणि कसारे मामी या दोघींनी त्यांना दवाखान्यात नेलेले. अरे आमचा का जीव घेणार का तुम्ही? आमच्याकडे लक्ष देणार आहेत का नाही? आम्ही का भारतातले नागरिक आहेत का नाही? आम्ही एका छोट्या जाती समूहातून येतो म्हणून आमच्याकडे तुम्ही दुजाभाव करून वागत आहात.
आम्हाला माहीत आहे आम्ही मोठ्या जातीचे असतो तर आमच्या मागण्या मान्य झाल्या असत्या, आम्हाला रस्त्यावर झकमारा करत पाय पाय येण्याची वेळ आली नसती. पण या जातीवादी मनुवादी सरकारला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च पाय पाय मंत्रालयावर धडकणार आहे आणि जातीवादी मनुवादी सरकारच्या छाताडावर धडाधडा नाचल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर बाबा आंबेडकरांचा, डॉक्टर बाबा आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
आजच्या या आमच्या लॉंग मार्चचा आजचा प्रवास शहापूरपासून सुरू झालेला आहे. आम्ही सुरुवात करत असताना परभणीपासून लॉंग मार्चची सुरुवात केली. पायी लॉंग मार्चमध्ये हजारो भीमसैनिक त्या लॉंग मार्चमध्ये सहभागी होते आणि हा लॉंग मार्च जसजसा पुढे जात गेला तर शेकडो जण आमची दवाखान्यात आहेत, चारशेपेक्षाही जास्त लोक आमची चालत असताना रोज दहा दहा पंधरा पंधरा जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात. खरं तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी संविधानाची शपथ घेऊन या राज्यामध्ये कुठलाही भय पक्षपात करणार नाही अशी शपथ घेतली होती. त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्यांनी संविधानाच्या साक्षी ठेवून शपथ घेतल्याच्या नंतर त्या संविधान शिल्पाची विटंबना परभणीत होते आणि ज्यानं विटंबना केली तो त्यांच्या विचारधारेतून आलेला किडा आहे आणि म्हणून त्यांच्या विचारधारेतून आलेल्या किड्यांनी परभणीला नासवण्याचं काम केलं आणि भारतीय संविधानाची शिल्पाची तोडफोड करून या देशाच्या राज्यघटनेच्या बद्दल त्यांच्या मनात किती आकाश आहे, किती द्वेष आहे आणि त्यांच्या मनामध्ये संविधान संपवण्यासाठी मनुस्मृतीचे हे पूजक असलेले कुत्रे जाणीवपूर्वक बाबासाहेबांच्या संविधानाला बदलण्याची भाषा करतात आणि संविधान शिल्पाची तोडफोड करतात.
संविधान दाखवू, क्या बात.
ज्यांनी संविधान शिल्पाची तोडफोड केली त्या माणसाला V V I P treatment देऊन आमच्या भीमसैनिकांवरती अमानुष अत्याचार आणि अन्याय केला गेला. एकतीस मुलांना, बत्तीस मुलांना जेलमध्ये डांबण्यात आलं आणि महिलांना, मुलींना, लहान मुलींना, बाळांना, लेकरांना, दीड महिन्याच्या ओला बाळातींना सुद्धा या अत्याचारामध्ये पोलीसवाल्यांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून मारलं. हा जातीवाद इतक्या मोठ्या प्रमाणात वाढला की वर्दीमधल्या वर्दी घातलेली गुंडे पोलिसांनी परभणीमध्ये उतरवल्या गेले आणि काही तीनशे रुपये तीनशे रुपये रोजानं काही दुसरी माणसं घुसवले आणि त्या माणसांनी सुद्धा आमच्या भीमसैनिकांवरती मारहाण केल्या गेली. तो अत्याचार, आमची मागणी काय, ज्यांना संविधान शिल्पाची तोडफोड केली त्या माणसाच्या बरोबर त्याला तर आमच्याच भीमसैनिकांना पकडलं, पण त्या माणसाच्या हातामागचं डोकं ओळखावं म्हणून त्या आरोपीची नार्को टेस्ट करावी ही साधी मागणी आहे. या मागणीकडे सरकार दुर्लक्ष करतं. ज्या पोलीसवाल्यांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी आणि आमचे एकतीस मुलं जे जेलमधून बाहेर आले, सोमनाथ सूर्यवंशी हत्या आणि एकतीस मुलं जे जेलमध्ये होते ते बाहेर आल्याच्या नंतर कोणाचा हात तुटलेला आहे, पाय तुटलेला आहे, ज्यांच्या हात मारहाणीमुळं, पोलिसांच्या मारहाणीमुळं ज्या मु ज्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला आणि एकतीस मुलांना हत्येचा प्रयत्न ज्या पोलिसांनी केला त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, हत्येचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल व्हावा ही मागणी आमची आहे. त्या मागणीसाठी आम्ही निघालो आणि ज्या न्यायाच्या मागणीसाठी हा लढा लोकनेते विजय वाकोडे साहेबांनी उभा केला तो सोमनाथचा लढा, तो लोकनेते विजय वाकोडे साहेबांचा लढा न्यायाच्या मागणीसाठी आम्ही सगळेजण रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आणि निश्चितपणानं मुख्यमंत्री जर मंत्रालयात असतील तर मंत्रालयावर, सागर बंगल्यावर असतील तर सागर बंगल्यावर, नसता त्यानं रेशीमबागेत जर जायचं ठरलं असेल तर आम्ही इथून नागपूरला यायला तयार आहेत, एवढं सरकारला सांगणं आहे. पण आमचा जाब, आमचा प्रश्न आणि आम्ही ज्या न्यायासाठी निघालो ती निळ्या झेंड्याची आणि बाबासाहेबांच्या भारतीय संविधानाची, या देशातल्या एकशे पस्तीस करोड नागरिकांचे संरक्षण करणं ही बाबासाहेबांची लेकरं स्वतःचं दायित्व समजतात. म्हणून संविधानिक पदावर मुख्यमंत्री बसले म्हणून त्यांना मागणी करलो. त्यांना जर होत नसेल तर त्यांनी गृहमंत्री पदाचा आणि मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. सक्षम आहेत भारतीय संविधानानुसार नवीन माणसं या देशाचं संविधान सांभाळण्यासाठी. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.